नमस्कार मंडळी, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. मी स्वप्नील आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय पुन्हा एकदा सफर विथ स्वप्नील या आपल्या Youtube चॅनलवरती. इथे सफर करणार आहोत स्वराज्याची सफर. तर सकाळचे वाजलेले आहे चार. बघा तुम्ही टाईम बघू शकता, पूर्ण रात्र आहे आणि थंडी खूप जास्त आहे. आणि आता मी चाललो आहे एक अशा नवीन सफरसाठी, एक अशा नवीन ठिकाणी प्लेस भे व्हिजिट करण्यासाठी की जे की तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो नेहमीच, हर टाईम हर वेळेस. तर आता गाडी पार्क केली खाली, तिकडं निघतोय आता सरळ प्रथमेशला घेतो आणि पुढे नेतो. प्रवास खूप मोठा आहे, कारण एकशे तीस एकशे चाळीस किलोमीटरचा प्रवास आहे. यासाठी खूप टाईम खर्च होतो, यासाठी खूप पैसे वगैरे लागतात, यासाठी खूप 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 मोठी सफर आहे ही. मी तुम्हाला पुढे चालता चालता सांगेनच, यासाठी खूप इन्व्हेस्टमेंट केली आहे मी. सो जाऊयात आता तिकडे. आपण चाललो आहे तुळापूरला, जे की संभाजी महाराजांचं समाधीस्थळ आहे. आपल्या धर्मासाठी जो माणूस चाळीस दिवस यातना सहन केली, त्या माणसाच्या जिथून आपल्याला प्रेरणा भेटते तिकडे आपल्याला जायचे आता. सो जाऊयात आता, गेट ओपन करतो आणि निघतो सरळ प्रथमेशला पिकअप करतो, तिकडे निघतो. विष्णू वगैरे येणार आहेत पुढे, सो विष्णूलाही घेऊया आणि पुढे निघूया. आणि पुढची सफर आता चार वाजलेत, आता काही गाडीवरती जास्त दाखवत नाही कारण खूप थंडी आहे जास्त, त्याच्यामुळं चला भेटूयात पुढे. दाखवतो तुम्हाला वढू तुळापूरचा इतिहास.
स्वराज्याच्या इतिहासातील काळा दिवस म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू दिवस. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे पकडण्यात आलं.
इकडे संभाजी महाराजांची समाधी आणि त्यानंतरच इथे साईडलाच कवी कलश यांची समाधी आहे. इकडे छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे, त्याच्याच साईडला भामा, भीमा, इंद्रायणी या तीन नद्यांचा संगम आहे, त्रिवेणी संगम. याच नदीच्या किनारे, या त्रिवेणी संगमच्या किनारे छत्रपती संभाजी महाराजांना मारलं गेलं औरंग्याने. इथं आल्यावरती, ह्या त्रि तीर्थक्षेत्रावरती आल्यावरती म्हणजे मन भरूनच येतं आपोआप.
धर्मवीरगडावरील अत्यंत क्रूरपणे हाल केले त्यांचे आणि त्यानंतर एकोणतीस दिवसानंतर छत्रपती संभाजी महाराजांना आणि कवी कलशांना याच ठिकाणी तुळापूर येथे आणण्यात आलं. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराजांनी आपला याच ठिकाणी देह ठेवला. चाळीस दिवस अत्यंत हाल सहन करून याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांनी देव देह ठेवला आणि कवी कलशांनाही त्यानंतर इथेच मारलं गेलं. साईडलाच हे महादेवाचं मंदिर आहे इथे त्रिवेणी संगमावरतीच.
तर पाठीमागे आपण छत्रपती संभाजी महाराजांची समाधी स्थळ आहे ते आपण बघितलं, दर्शन घेतलं. आज रविवार आहे त्याच्यामुळे जास्त गर्दी आहे गर्दी आहे आणि त्याच्या साईडलाच त्या पलीकडे तिकडे
कवी कलश यांचं समाधी आहे. स्वराज्याचे दुसरे छत्रपती श्री छत्रपती संभाजी महाराज यांना औरंग्याने संगमेश्वर येथून आपल्याच माणसांनी फितुरी करून त्याच्यामुळे संभाजी महाराजांना संगमेश्वर येथून पकडलं. रत्नागिरीमधील संगमेश्वर येथून संभाजी महाराजांना पकडलं औरंग्याने. त्यानंतर औरंग्याने छत्रपती संभाजी महाराजांना तिथून नगरमधील एक बहादूरगड हे गाव आहे त्या ठिकाणी नेलं. तिकडनं संभाजी महाराजांना इथे या ठिकाणी आणलं तुळापूरला, वढू तुळापूरला. वढू तुळापूरला त्यांना मारलं. म्हणजे हे बोलताना सुद्धा डोळ्यातून अश्रू, अंग एकदम भरून येतं असं बोलताना सुद्धा. बट बोलायचा मी ट्राय करतोय. संभाजी महाराजांचे एवढे हाल केले, चाळीस दिवस त्यांना त्यांचा धर्म सोडून मुस्लिम धर्म स्वीकार करण्यासाठी सांगितलं, पण छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी लास्टपर्यंत लढले, आपला धर्म सोडला नाही. शेवटी अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराजांना औरंग्याने मारलं. छत्रपती संभाजी महाराजांचा एवढा मोठा इतिहास आहे, कोणतीही लढाई ते हारलेले नाही, सगळ्या लढाया ते नेहमीच जिंकत गेलेले आहे. असा खूप मोठा इतिहास आहे संभाजी महाराजांचा. हे सांगतानाही मन अगदी भरून येतं, म्हणजे काय बोलावं सुचत नाही. खालीच या तुळापूर गावाच्या इथेच त्रिवेणी संगम आहे. भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांचा संगम होतो या पलीकडच्या साईडला. हे संगमेश्वराचं मंदिर आहे. खाली तिकडे जास्त पब्लिक असल्यामुळे जास्त व्हिडिओ बनवायला नाही जमत, सो इकडे आलो. खाली संगम आहे, त्रिवेणी संगम. इथे संगमेश्वराचं मंदिर आहे. याच्या सा पाठीच पुढेच एकदम छत्रपती संभाजी महाराजांची समाधी, कलशांची समाधी आणि साईडला नदीच्या साईडलाच हे आहे. आणि आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे, कृपया करून संभाजी महाराजांच्या, शिवाजी महाराजांच्या समाधी स्थळावरती गेल्यानंतर असे सेल्फी पॉईंट काढणे, आपले आपले फोटो काढणे तिथं ही चुकीची गोष्ट आहे. मला तरी चुकीची वाटते माझ्या पद्धतीने, पण तुम्हाला काय वाटते ते तुमच्यावर डिपेंड आहे, ते काय मी बोलू शकत नाही. सो कृपया करून अशा समाधीस्थळांचा आदर राखायला शिका आणि छत्रपती संभाजी महाराजांकडून आपल्याला काहीतरी शिकायला भेटतं. एवढं शिकायला भेटतं ना, शून्यातून कसं उभं राहायचं, किती पराभव झाला तरी कसं उभं राहायचं, खूप काही शिकायला भेटतं. ते मी माझ्या स्वतःवरून जज केलं आहे, मी त्या गोष्टीमधून गेलेलो आहे. सो ते आठवा आणि आपण पुढे चालत राहा. संभाजी महाराजांकडून खूप सारखं घेण्यासारखं आहे. आणि हे श्रद्धास्थान वढु बुद्रुक, वढू तुळापूरचं वडूगाव. स इथे आलो आहे, तुम्हाला दाखवली समाधी, कारण की सकाळी चार वाजता घरून निघलेलो आम्ही. एवढी थंडी होती ना, बेकार थंडी होती. मी, प्रथमेश आणि विष्णू आम्ही तिघे चार वाजता निघलो. आमच्या घरापासून इथपर्यंतचा distance one twenty one thirty किलोमीटरचा असेल, तो पार करून आम्ही आलो थंडीत कडमडत कडमडत, कारण की आम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचे दर्शन घ्यायचं होतं. खूप दिवसापासून चाललेलं, या ठिकाणी येऊन नतमस्तक व्हावं, त्या ठिकाणी आलो, नतमस्तक झालो. त्या काय व्हिडिओज वगैरे मी दाखवत नाही आहे, बट छत्रपती संभाजी महाराजांचं थोडेफार व्हिडिओज आहेत समाधीचे, ते मी दाखवलेत. खूप मोठा इतिहास आहे, तो सांगतोच मी पुढे व्हिडिओमध्ये. सो कंटिन्यू राहा, चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. हो, तुळापूर गावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची इथे समाधी आहे पाठीमागे आणि वढू बुद्रुकला एक समाधी आहे. तुळापूरला होता आपण इथे छत्रपती संभाजी महाराजांची इथे समाधी आणि वढू बुद्रुकला ही समाधी आहे. तिकडे तिकडे आपण जाणार आहे जाता जाता. सो तिकडे जायचं आहे, पहिल्यांदा दर्शन घ्यायचे. इथे दर्शन तर घेतलं, खूप प्रेरणा भरते अशा शक्ती ठिकाणी येत येऊन संगमेश्वराचं मंदिराचं दर्शन घेतलं. आता इकडनं आपल्याला जायचं आहे वढू बुद्रुकला. वढू बुद्रुकला जाऊन त्या समाधीचं दर्शन घेऊया, त्यानंतर आपण आपल्या घरी जाऊयात.
क्रूर कपटी औरंग्याने छत्रपती संभाजी महाराजांच्या देहाची विटंबना केली आणि छत्रपती संभाजी महाराजांना तुळापूर येथेच मारलं आणि त्यांच्या देहाचे तुकडे इथेच टाकण्यात आले, म्हणजे इथेच ठेवण्यात आले. त्यानंतर त्या देहाच्या ठिकाणी खूप मोठा त्यांनी सैनिकी फौजफाटा लावलेला. त्याच्यानंतर त्याने आदेश काढलेला की हे जे तुकडे कोणी गोळा करेल, याचे अंत्यसंस्कार कोणी करेल, त्याला मी मृत्यूदंडाची शिक्षा करणार. त्या ठिकाणावरून म्हणजे तुळापूर या ठिकाणावरून जे ते देहाचे तुकडे वगैरे उचलले ते शिवले ग्रामस्थांनी उचलले, शिवले ग्रामस्थांनी उचलले. त्यानंतर वढू तुळापूर वढु बुद्रुक येथे त्यांच्या देहावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. हा इतिहासातील फाल्गुन वद्य अमावस्या अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी घडला. सतराशे एकोणवीस पूर्वी छत्रपती श्री संभाजी राजांचे पुत्र श्री छत्रपती शाहूराजे यांनी वढु बुद्रुक या ठिकाणी पित्याचे वृंदावन बांधून नैवेद्य, धूप, बाग इत्यादी उपचारांसाठी व अन्नछत्राबद्दल इनाम जमीन देऊन देखील चोख व्यवस्था ठेवली होती.
इकडे संभाजी महाराजांची समाधी आहे. त्याच्यानंतरच त्यांच्याच साईडला स्वामीनिष्ठ कवी कलश यांची समाधी आहे. इथेही आपल्याला दिसते, जसे की आपण तुळापूरला बघितलंच, इथेही कवी कलशांची समाधी आहे.
तर मंडळी, काल यायला ॲक्च्युली उशीरच झाला, मला घरी यायला साडेआठ ते नऊ वाजलेले. तर संभाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन, तुळापूर आणि वढु बुद्रुक या दोन समाधी स्थळाचं दर्शन आपण घेतलेलं. तर संभाजी महाराजांच्या समाधीवरती गेल्यानंतर नतमस्तक झालो आणि तिथे जाऊन ना मला शब्दच फुटत नव्हते की मला काय बोलायचं त्याविषयी जाऊन. मला ज्ञान होतं, मी अभ्यास केलेला, बट मला त्या समाधी स्थळाजवळ गेलो आणि तुळापूरला ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना मारलं गेलं, औरंग्याने मारलं गेलं, त्या ठिकाणी जाऊन मन एवढं भरून आलो ना, आत्ता सुद्धा बोलतोय ना तर अंगावरती काटा येतोय अक्षरशः. संभाजी महाराजांचं वर्णन करताना ना एकदम म्हणजे मन भरूनच येतं, कारण त्यांचा एवढं हाल अपेष्टा सहन केला चाळीस दिवस, पण आपला धर्म त्यांनी सोडला नाही. तुळापूर या ठिकाणी गेलो,
बोलायला लागलो, दोन शब्द बोललो, पण पुढे ना मला बोलताच आलं नाही. म्हणजे एकदम मन भरून येत होतं संभाजी महाराजांचं उल्लेख आणि माहिती कशी सांगू मी. पब्लिक तर होती खूप जास्त, ते काही नाही, बट मला माहितीच सांगता येत नव्हती, कारण की ना एवढं मनात भरून येत होतं ते समाधी क्षेत्र बघून, स्थळ बघून आणि संभाजी महाराजांचं स्मारक बघून. तर आणि एकदा नक्कीच तुम्ही जा, सगळ्यांनी नक्की त्या ठिकाणी जाऊन तुळापूर आणि वढू बुद्रुकला जाऊन समाधी क्षेत्राचं नक्की दर्शन घ्या. वढू बुद्रुकला जास्त काही शूट केलं नाहीये, त्यांची समाधीमध्ये त्या ठिकाणी त्यांना अंत्यविधी करण्यात आलेला. तुळापूरला त्यांना मारण्या मारला गेलं आणि त्यानंतर वढू बुद्रुकला त्यांचा अंत्यविधी करण्यात आला. maharashtra मध्ये आम्ही जन्म घेतला, शिवजन्मभूमी भूमीमध्ये आम्ही जन्म घेतलाय आणि maharashtra च्या इतिहासामध्ये, maharashtra च्या मातीमध्ये आम्ही जन्म घेतलाय. सो असाच इतिहास maharashtra चे नवनवीन ठिकाणे, maharashtra तील gadkille, लेण्या, पौराणिक वास्तू, प्राचीन मंदिरे आणि नवीन आर्किटेक्चर कलानुसार जी मंदिरे बनवली आहेत त्या सगळ्यांचा इतिहास मी तुमच्यापर्यंत नेहमी घेऊन येत असतो. नाही की जे मी फक्त फिरत असतो, त्या ठिकाणची त्याविषयीची माहिती मी तुम्हाला पूर्णपणे मला जेवढी अवगत आहे ना तेवढी मी तुमच्यापर्यंत नेहमीच पोहोचवत असतो. आणि तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. की तुम्हाला वाटतं हा नुसताच फिरतो नुसताच फिरतो, काही काहींना वाटतं की हा नुसताच फिरतो नुसताच फिरतो, बट याच्या मागे पण खूप जास्त स्ट्रगल आहे, कारण की पैसा पण खूप खर्च होतो. बट मी हे आज कधीच कुणाला काय बोललो नाही, पैसा खूप खर्च होतो या ट्रॅव्हलिंग करण्यामध्ये. आता नाशिक साईड जर मुंबई ते नाशिक साईडचा दौरा केला ना, एक वन टाईम काय तर दोनशे किलोमीटर आहे. आता जुन्नर पुणे ठिकाणी गेलं तर शंभर प्लसच आहे सगळे ठिकाणी, शंभर किलोमीटरच्या प्लस आहे. बसनी जरी प्रवास केला तर दोनशे तीनशे रुपये तिकीट आहे वन टाईम. आणि गेल्यानंतर तिथे जर आपण कधी कधी टेंट लावतो, नाही तर कधी कधी लेट निघतो आणि तेच ट्रॅव्हलिंगला सुरू सुरुवात करतो. कधी कधी आजारही येतो अशा ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हलिंग तर म्हणजे सकाळी ट्रॅव्हलिंग करायची, ट्रेक करायची, पुन्हा उतरायचं खाली, पुन्हा घरी यायचं ट्रॅव्हलिंग करून. कधी कधी आजार पण येतो, पण मी तुम्हाला कधी सांगितलं नाही. मागचे पाच सहा महिने तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओज नाही पडले. आता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे ना मला पाहिजे. मला तुमची आर्थिक मदत नको आहे काही, बट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती मी नेहमीच पुरेपूर अशी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. सो सॉरी, आणि मी सगळ्यांचे कधी माझ्या तोंडातून अपभ्रंश झाला असेल, अपशब्द गेला असेल तर सगळ्यांची माफी मागतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून हा चॅनल मॉनिटाईज होईल आणि याच्यामधली जी रक्कम येईल ना ती स्वराज्यात फिरण्यासाठी आणि स्वराज्यातील गडकिल्ले, लेण्या, मंदिरे, प्राचीन मंदिरे सगळं तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा नेहमीच प्रामाणिक प्रयत्न करतोय, अगदी प्रामाणिक. याच्यामध्ये माझं काही एक म्हणजे आर्थिक लाभ नाही आहे जास्त की मी माझा आर्थिक लाभ आहे, तसं पण मी ट्रॅव्हलिंग करत असतो, ट्रेकिंग करतच असतो.
पण मला तुमच्यापर्यंत योग्य तो इतिहास पोहोचवायचा आहे. थरारक व्हिडिओज ते तर वेगळीच गोष्ट आहे, मी तर कधी थरारक दाखवतच नाही. जिथे असतो थरारक तिथे थरारक तर दाखवतोच, पण जिथे नसतं ना तिथे आपला एकदम सिंपल ब्लॉग बनवत असतो. कारण की मला त्या गडाविषयी चांगलीच माहिती लोकांपर्यंत, तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवायची. आणि महाराष्ट्राचा इतिहास जो महाराष्ट्राला लाभलाय ना तो अन्य कोणत्याही राज्याला नाही लागला, एवढा महाराष्ट्राचा समृद्ध इतिहास आहे. सो महाराष्ट्र पर्यटन खूप मोठं आहे, आपण महाराष्ट्र पर्यटन नक्की करायला हवं आणि महाराष्ट्रातील गडकिल्ले एकदा नक्कीच विजिट. आणि अशा पौराणिक वास्तू, पौराणिक ठिकाणी आणि गडकिल्ल्यांवरती गेल्यानंतर ना आपण कृपया करून स्वच्छता राखायचं काम करा. तिथे जरी आपल्याला कचरा पडलेला आढळला किंवा बॉटल्स, प्लास्टिकच्या बॅग वगैरे पडलेल्या असल्या, कृपया दोन चार बॅग असतात रे, ते उचलायचे, आपल्या बॅगेत भरायच्या. आणि आपण जे खाण्याचे पदार्थ वरती घेऊन जात असतो त्याचे प्लास्टिक असतं ना, पाण्याचे बॉटल्स, ते कृपया करून खाली झालेल्या बॉटल्स खाली घेऊन जावा, वरती ठेवू नका. कारण की आपण आपला कचरा वरती घेऊन जातो आणि आपणच आपला कचरा खाली घेऊन जायचं. स्वराज्याचं हे साम्राज्य पूर्ण क्लिअर ठेवायचे आपल्याला, म्हणजे एकदम साफसफाई ठेवायची. महाराष्ट्र खात्याला, महाराष्ट्र पौरा पौराणिक जे खातं आहे किंवा पुरातत्व विभाग आहे त्या विभागाला एकच विनंती करेल की आपले जे गडकिल्ले आहे त्यांच्याकडे लक्ष द्या, गडकिल्ले सुधरवा. कारण की महाराष्ट्राचा हा इतिहास आहे ना खूप मोठा आहे, आपण सांगू शकत नाही एवढा मोठा महाराष्ट्राचा इतिहास आहे. प्राचीन मंदिरे आहेत, लेण्या आहेत, खूप आहे महाराष्ट्रात बघण्यासाठी खूप आहे. आणि समृद्ध असा जुन्नर तालुका आहे, रायगड स्वराज्याची राजधानी, छत्रपती शिवाजी महाराजांचे समाधीस्थळ रायगड. सो नक्की पौराणिक खात्याने याच्याकडे लक्ष द्यायला हवं. आपले गडकिल्ले आणि लेण्या, पुरातन मंदिरे असतील ते सुधारायला हवे, कारण की हा इतिहास आपल्याला आपल्या येणाऱ्या पिढीसाठीही जपून ठेवायचा आणि तो चांगलाच ठेवायचा आहे आपल्याला, जेणेकरून आपण स्वतःपासून सुरुवात करा. आणि गड किल्ल्यांवरती, पौराणिक ठिकाणावरती गेल्यावरती प्लॅस्टिक हा एवढा जरी कागद असला ना तरी तो खिशात घालून रिटर्न घेऊन जा. बाहेर कोणत्याही ठिकाणी गेलं ना आपल्याला कचरा कोणती अवेलेबल असतीच, तिथे जाऊन टाकत चला. सरा खूप जास्त भाषण झालं माझं, तुम्हाला बोर झाला असेल, तुमची रजा घेतो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या मंडळी. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून अशी माहिती ना दुसऱ्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल अशा गडकिल्ल्यांची, अशा ठिकाणांची. सो नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आवडल्या व्हिडिओज तर नक्की कमेंट करून सांगत जावा, तुमच्या प्रतिक्रिया करत जावा की कशा वाटतात व्हिडिओ त्या. चला मंडळी, रजा घेतो तुमची, बाय बाय.